तर राम राम मित्रांनो, आज दुपारचे दीड वाजले आणि आज पण आपण म्हणजे लेट ब्लॉग चालू केला आपला, कारण की आज काही कंटेंट वगैरे नव्हता आपल्याला. त्यामुळं म्हटलं आज कंटेंट नाही येतं, जे आपल्याला कमेंट येईल, प्रश्न येईल त्यांचे उत्तर देऊ. तर आपण आज ज्या ज्या कमेंट येईल त्यांची उत्तर देणार आहे. लगेच सुरुवात करूया आपण. तर मित्रांनो, पहिली कमेंट अशी आहे का, नमस्कार दादा, मला हा ट्रॅक्टर घ्यायचा आहे, Swaraj target घेऊ का सातशे चोवीस? हा ट्रॅक्टर कसा आहे, याला नागर चालतो का रोटावेटर चालतो, आरपीएम किती ड्रॉप करतो? तर मित्रांनो, बघायला गेलं तर Swaraj target हा खास बागांसाठी बनेल, ज्यात पीटीओ स्विच वगैरे येतं, दोन दोन पीटीओ ऑप्शन येते. तो खास ट्रॅक्टर बागासाठी बनेल. आणि अजून एक तुम्ही त्याच्याकडून काम करून घेऊ शकता, जे की छोटे मोठे काम, वाफे पाडणं, सरी पाडणं, हे जर करायचं असेल तर तो ट्रॅक्टर घ्या तुम्ही Swaraj target. आणि जर थोडे हार्ड काम असतील, जसं की पलटी नागर चालवायचं आहे तुम्हाला, तुम्हाला ट्रॉलीवर पण ट्रॅक्टर चालवायचं आहे, तर माझ्या मते तुम्ही सातशे चोवीस घ्या. कारण की विषय फक्त त्याच्या टायर साईजवर अडतो. टार्गेटच्या टार्गेटची टायर साईज बारीक आहे थोडी. आणि बाकी तुमचा निर्णय, तुम्हाला जर कम्फर्ट पाहिजे असेल तर तुम्ही नक्की टार्गेटकडे जा, कारण की त्याच्यात सिंक्रोमेश गिअरबॉक्स आहे आणि फ्लॅट प्लॅटफॉर्म आहे, असा बंक बंक वगैरे नाही. साईड शिफ्ट गिअरबॉक्स आहे, अॅनालॉग प्लस डिजिटल मीटर आहे, दोन दोन पीटी ऑप्शन येते, एकोणतीस एच पीचे इंजिन आहे यानमारचं आणि तेराशे कितीतरी सी सीचं इंजिन आहे आणि सहाशे तीसचं आणि सहाशे पंचवीस काय फक्त पंचवीस एच पीचा एच पी कमी आणि ते तुम्हाला पीटीओ स्विच नाही भेटणार, एवढा असा डिफरन्स आहे. बाकी माझं तेच म्हणणं आहे, हलके फुलके कामावर असतील तर घ्या टार्गेट, कारण की टार्गेट पण म्हणजे चांगला ट्रॅक्टर एवढं काही हे नाही. पण मग जर तुम्हाला हार्ड वगैरे काम करायचं असेल, थोडं हार्ड काम आहे, तर हा ट्रॅक्टर घ्या तुम्ही. बाकी याचा विषय असा होतो, तुम्हाला याला फक्त एक कॉम्प्रोमाइज करायला लागेल का तुम्हाला जास्त जागा नाही भेटणार याच्यावर एवढं. बाकी बघा तुम्ही नक्की ट्रॅक्टरची टेस्ट ड्राईव्ह घ्या, डेमो वगैरे घ्या, बघा म्हणजे ट्रॅक्टर बसतो एकदाच होती. बाकी याच्यावर तुम्हाला असं काहीसं प्लॅटफॉर्म भेटतो, या आपण बदलेले तुम्हाला असं ओरिजिनल या अशा गोल शेपमध्ये येतं, ते मला कम्फर्टेबल नव्हतं वाटत, त्याच्यामुळे मी हे मोठ्या ट्रॅक्टरचं टाकेले. बाकी तुम्हाला अशी स्टेअरिंग वगैरे येते, फेंडर वगैरे असे भेटतात आणि प्लॅटफॉर्म असा काहीच आहे, बघू शकते. बाकी सगळं तुमच्या हातात आहे, दोन्ही ट्रॅक्टर चालवून बघा, तो आवडला तो घ्या. बाकी हा बेस्ट आहे, फक्त तुम्हाला कम्फर्टची थोडी हे करायला पाहिजे. तर मित्रांनो, त्यांचीच अजून एक कमेंट आहे, ती वाचूया. दादा, प्रत्येक Swaraj सातशे चोवीस एक्स एम वेगवेगळे का आहेत? म्हणजे इंजिन एकच आहे, गिअरबॉक्स एकच आहे, पण मागचा हिस्सा का वेगवेगळे आहेत? तर मित्रांनो, Swaraj सातशे चोवीस मध्ये आहे ना टोटल चार प्रकार येतात. एक ज्याच्यावर मी आत्ता बसले Swaraj सातशे चोवीस एक्स एम orchard, दुसरा जो येतो तो Swaraj सातशे चोवीस x M orchard N T म्हणजे नॅरो ट्रॅक, त्याची चाकं बारीक राहते पाठीमागची आणि थोडा रुंदीला पण कमी राहतो, इंजिन वगैरे सेम राहतं. आणि त्याचा पाठीमागचा भाग तुम्हाला, तुम्ही जसं म्हणले त्याचा पाठीमागचा भाग थोडा नॅरो ट्रॅक असल्यामुळे त्याचे जे थ्री पॉईंट लिंकेज याची डिझाईन थोडी वेगळी राहते, ते असे रुंदी कमी रुंदीच्या नुसार ते डिझाईन केलेले राहते आणि त्याचे चाकं बारीक राहते. बाकी इंजिन गिअरबॉक्स सेम राहते. आणि तिसरा प्रकार आहे सातशे चोवीस मध्ये Swaraj सातशे चोवीस F E four by four. तर तो ट्रॅक्टर एवढा काही परफॉर्म केला नाही स्वराज त्या ट्रॅक्टरनं एवढा काही चालला नाही, एवढा काही लोकांना आवडला नाही तो ट्रॅक्टर. मी भरपूर चालवेल तो ट्रॅक्टर, रोटरवर चालवेल तो मी. त्याच्यात तुम्हाला गिअरबॉक्स जिओचा भेटतो, जो जिओ दोनशे पंचेचाळीस त्याचा गिअरबॉक्स भेटतो तुम्हाला त्याच्यात. आणि इंजिन याच ट्रॅक्टरचं भेटतो, गिअरबॉक्स वेगळा, पाठीमागचा भाग पण जिओचा भेटतो. ती एकच कमी वाटली तो ती म्हणजे तो ट्रॅक्टर जागीच फिरत नाही, प्लस चाक बारीक आहे, ती एकच कमी वाटली. जशी टू व्हील फिरते ना तशी फोर व्हील कोणताच ट्रॅक्टर फिरत नाही, त्याची काही चुकी नाही त्याच्यात. आणि चौथा प्रकार म्हणजे Swaraj सातशे चोवीस एक्स एम मोठावाला, जो की आता बंद झालाय, कंपनीनं डिस्कंटिन्यू केलाय I think तो. त्याच्यात हे इंजिन भेटायचं थोडेफार त्यांनी सी सी वगैरे हे करून पंचवीस एच पीचाच राहायचो तो फक्त आणि फक्त त्याची टायर साईज मोठी, पुढचे सहा सोळाचे, पाठीमागचे बाराचे साईजचे टायर भेटायचे तुम्हाला. आणि तो ट्रॅक्टर म्हणजे आयशरचा आहे ना तो पंचवीस एच पीचा, त्या सेगमेंटमध्ये तो ट्रॅक्टर होता. ट्रॉली वगैरेवर तो ठीकठाक होता, कारण की डिझेल खूप कमी खाईल. असेच काही Swaraj सातशे चोवीसचे चार प्रकार आहे टोटल. बाकी तुमचं असं म्हणणं होतं का पाठीमागचा भाग का वेगळा राहतो? आपलं हे ओल्ड मॉडेल आहे, तुम्हाला पाठीमागचा भाग दाखवतो याचा. याच्या लिंकेज सरळ आहे. जे नवीन मॉडेल येतं ना त्यांच्या अशा अशा मधून बाहेर निघते त्यांच्या. त्याचं कारण असं आहे कंपनीनं या साक्या बाहेरून टाकले, त्याच्यामुळे अशा त्या मधून बाहेर निघते. आणि त्याचं कारण असं आहे कंपनीनं असं काय केलं काय, हे जे आहे ना या साक्या एकदम थर्ड क्लास आहे. जे पाठीमाग इम्प्लिमेंट आहे ना असं नुसता इकडे तिकडे हालत राहतं, रोटर तर खूप हालत खूप काहीच्या काही. आणि त्याच्यामुळे आणि आपल्याला डोक्या डोक्याने ट्रॅक्टर चालवायला लागतो. तेच कंपनीने त्याबद्दल मग ते केलं, पण मग ते पण काही एवढं सक्सेस नाही. त्या साक्या पण डुलतच राहते अशा अशा. आपला थोडा ओल्ड मॉडेल दोन हजार अठरा मॉडेल आहे, त्याच्यामुळे आपल्याला सरळ भेटेल. दोन हजार वीस पासून त्यांनी ते कर्व द्यायला सुरुवात केली, पाठीमागचा भाग बदलला त्यांनी. बाकी मित्रांनो आता आपल्या तिसऱ्या कमेंटकडे जाऊ. तर तिसरी कमेंट अशी आहे का सोनालिका डी आय बत्तीस घेऊ का? तर पहिल्यांदा तर ते तुमच्या कामांवर आहे. आणि सोनालिका डी आय बत्तीस विषय जर असा आहे, बत्तीस एच पीचा आहे, मिनी सेगमेंटमध्ये बत्तीस एच पी चांगलं आहे. सर्वात भारी काम म्हणजे त्याची रिअर टायर साईज बारा चार चोवीसची, म्हणजे आपल्या याच्यात अकराची, तर त्याच्यात बाराचे बाराचे टायर मिनी सेगमेंटमध्ये चांगली, म्हणजे मोठी टायर साईज चांगली गोष्ट. बाकी घ्यायचं जर ठरलं तर ते तुमच्या हातात आहे. ट्रॅक्टर चालून बघा, टेस्ट ड्राईव्ह घेऊन बघा, बाकीचे पण ट्रॅक्टर चालून बघा, भरपूर साऱ्या कंपन्या आहेत, सगळे ट्रॅक्टर चालून बघा आणि मग डिसिजन घ्या. कारण की मी पण अजून तो ट्रॅक्टर चालवेल नाही, सोनालिका बागवान तीस चालवेल मी, तो नाही चालवेल बत्तीस. बाकी मित्रांनो आपली नेक्स्ट कमेंट आहे, महिंद्रा जिओ दोनशे पंचवीस डी आय कसा आहे? तो ट्रॅक्टर छोट्या मोठ्या कामाला आहे, कारण की वीस एच पीचा आहे, फोर बाय फोर मध्ये भेटतो I think तो. आणि तुम्हाला तोच जिओचा प्लॅटफॉर्म भेटेल, आठ प्लस चारचा गिअरबॉक्स भेटेल आणि वीस एच पीचा आहे तो. तुम्हाला जर छोटे मोठे किंवा कमी कामे जर करायचे असतील तर ठीकठाक ट्रॅक्टर आहे वीस एच पीचा. बाकी मित्रांनो अजून एक ट्रॅक्टरच्या व्यतिरिक्त कमेंट आली आपल्याकडं, का हार्वेस्टरने नुकसान होते का सोयाबीन काढताना? तर नाही होत, जास्त काहीच नाही होत. कारण की बघायला जर गेलो सोयाबीन सोंगायला आमच्या आमच्याकडे चालू आहे अडीच हजार रुपये बिघा. थ्रेशिंग वाले घेते ट्रॅक्टरचं ते थ्रेशर राहतं उपनेर मराठी भाषेत, तर त्यांचं चालू आहे साडेतीनशे रुपये पोतं आणि हार्वेस्टरचं चालू आहे साडे सतराशे रुपये बिघा. तर तुम्हीच हिशोब लावा, हिशोब जर केला थ्रेशिंगने आपले खर्च जास्त होतोय, ते उत्पन्न तेवढंच निघते आणि हार्वेस्टरनी खर्च कमी होतोय आणि उत्पन्न तेवढंच निघते. त्यामुळे आमच्याकडे या वर्षी कोणीच थ्रेशिंग नाही केली, टोटल हार्वेस्टरच चालू आहे. मागच्या वर्षी तरी थोडेफार थ्रेशिंग, या वर्षी तर पूर्णतः बंद. नव्याण्णव टक्के जणांनी हार्वेस्टरनी सोयाबीन काढले. सोयाबीन वाढेल असल्यामुळं काही अडचण नाही आली. बाकी जर सोयाबीन जर बुट्टे असतील तर गडबड होऊ शकते, कारण की खाली जर कटर लावलं तर माती येते. बाकी मित्रांनो, याच कमेंटांना उत्तर द्यायचं राहिलं होतं. जर कोणाची चुकून माकून राहिलं असेल तर कमेंट करून सांगा, नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्यांचं पण उत्तर देऊन टाकू आपण. बाकी मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. अजून काही तुम्हाला अडचण असेल तर कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.